नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पिसर्वे अड्ड्यामध्ये आणि इथे कोणकोणते नंदी आलेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दादा दादा, पिसर्वे मैदानामध्ये आपण मेहरबान आणलं आहे, कसं कसं नियोजन झालं आहे?
नमस्कार. नियोजन घरनं आखून आलेलो आहेत. एकच बैल आणलं सध्या. एक एक बैल सांगून बघू आता काय नाव देऊ थोड्या वेळाने, तर बघू कसा कोण जोड होते कसं काय.
मेहबूबला नाही आणला आज?
महबूबला नाही आणला, कारण की माऊला दोन वेळा हाकललाय, त्यामुळे थोडा ठेवला बसून.
ठीक आहे, शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
नमस्कार दादा.
बोला.
दादा, कसं काय आज पिसर्वेचा अड्डा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही विमान आणलं आहे, कसं काय नियोजन वगैरे झालं आहे?
माझ्या गावाचा मैदान आहे आणि जवळचं मैदान आहे, यासाठी लांब नाही गेलो, गावाच्या मैदानाला आलो.
तर विमानचं नियोजन झाले का आजचा?
विमानचं नियोजन झालेलं आज.
आणि कोणकोणते नंदी आणल्यात?
आज विमान आणि बाजीराव आणले.
दादा, तो देखील चांगला बोलतो बाजीराव, त्याबद्दल काय सांगाल?
बाजीरावलाही चांगला बोलतो, बाहेर नाही बोलतो एकच कान. लई चांगला स्पीडने बोलतो.
मग घरची गाडी वगैरे पळत निर्णय आहे की नाही काय?
घरची गाडी आता नाही पलवायचं आहे आपल्याला, पलू जरा एक दोन तीन अजून शर्ती होणे विमानच्या, मग नंतर आपण घरची गाडी परत आहे.
आजचं कसं काय, नाव फिरवणार आहे की नाव देणार आहात?
बघू आता, घरचा आहे ना बैल, त्याला पण बघू आता.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो, पिसर्वे मैदानामध्ये चिंचोली छोटा लक्षा हा देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि खूप सुंदर असं नियोजन देखील झालेलं आहे. बघूया आता आपण, दादांची चर्चा देखील झाली. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, कसं काय आजचं पिसर्वेचं मैदान आहे, त्यामध्ये आपण किसनला घेऊन आले, कसं काय नियोजन झालं आहे?
नियोजन अजून आपलं जोड झालेलं नाही आहे. बॅनर सोडलेला आपण, आता बघू पुढची वाटचाल कशी, आपल्याला नाव कुठला भेटला तर करू.
तर किती वाजता आला मैदानामध्ये?
आलो, एक तास झाला.
एक तास झाला का? हां.
पैरा दिलेला आहे. झाला आपला पैरा फिक्स झाला आहे. आता जोड बघू कोण होत आहे.
ठीक आहे, आता पुढच्या वर्षी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, पिसर्वे मैदानामध्ये ND Sheth Patil यांचा वजीर हा देखील आलेला आहे आणि आज फुल जोशमध्ये दिसतो. दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
दिनेश लक्ष्मण दुधकर.
आणि आपल्या नंदीचं नाव?
चंदर.
दादा, कुठल्या गावचा आहे?
भालगावचा आहे.
काही नियोजन वगैरे झाले का नाही आजचं?
नियोजन झालं आहे, गाडी जमलेली आहे. एक बैल सांगून शर्यत आहे, आपला लपून आहे बैल.
लपून आहे का?
हां.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा.
नमस्कार दादा.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
साहिल भोईर.
दादा, आपल्या नंदीचं नाव काय?
रुद्रा आणि अंजीर आहे इकडे.
दादा, कसं काय नियोजन कसं झालं आजचा?
आजची काय घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी पळणार आहे?
हां.
गाडी वगैरे जमली की नाही?
नाही नाही, आता नाव द्यायचं आहे.
नाव द्यायचं काय? शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, पिसर्वे मैदानामध्ये पॉवर हा देखील दाखल झालेला आहे. नमस्कार दादा.
हां, नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझा मोंटी.
दादा, आपली नंदीची नावं काय आहेत?
हा माणिकराव, शंकर आणि तो गरुड.
दादा, कुठले आहेत?
भिंगारी.
काही नियोजन वगैरे कसं काय आजचा?
नियोजन शंकरची गाडी जमले एक बैल सांगून.
हां.
आता यांची नाही जमले.
बॅनरवरतीच जमले आहे का?
हां, त्याची बॅनरवरती जमले.
कोणासोबत जमले?
यो आपला शुगर शुगर बालचा.
हां का?
जिगर ना, जिगर जिगर, सॉरी जिगर.
दादा, तुम्हाला शुभेच्छा खूप साऱ्या.
धन्यवाद.
नमस्कार.
दादा, आज पिसर्वे मैदानामध्ये कोणकोणते नंदी आणल्यात?
आमचा वाजा एक्सप्रेस हरण्या आणि आमचा गरुडा.
कसं काय आजचं नियोजन झालं का?
आजचं नियोजन एकाला बैल दिला आहे, त्याची वाटतं शर्यत जमले. आपला बैल लपून आहे.
आणि याची?